दोन हजार तेरा मध्ये एक चित्रपट आला होता ज्याचं नाव होतं हर. या चित्रपटाने सर्वोत्कृष्ट पटकथेसाठी ऑस्कर जिंकला होताच आणि गोल्डन ग्लोब अवॉर्ड सुद्धा जिंकला होता. या चित्रपटाबद्दल सांगण्याचं कारण म्हणजे या चित्रपटाचा प्लॉट, या चित्रपटाचा हिरो एका ऑपरेटिंग सिस्टीमच्या म्हणजेच ए आयच्या प्रेमात पडतो. कारण त्या ए आयचा कमांडिंग व्हॉइस हा महिलेचा असतो. स्त्री पुरुष रिलेशनमध्ये असल्यावर एकमेकांशी जसं बोलतात तसंच तो त्या ए आयशी बोलत असतो आणि तो खरंच तिच्या प्रेमात पडतो. आता हा चित्रपट दोन हजार तेरा मध्ये आला होता जेव्हा ए आयचा एवढा बोलबाला सुद्धा नव्हता. पण आता ए आय प्रत्येक क्षेत्रात वर्चस्व गाजवते. अनेकांचा जॉब ए आय मुळे गेल्याच्या न्यूज सुद्धा आपण पाहिल्या असतीलच. पण अमेरिकेतून एक बातमी समोर आली, ती म्हणजे एका चौदा वर्षांच्या मुलाने ए आयच्या प्रेमात पडून स्वतःचा जीव दिलाय. या धक्कादायक बातमीबद्दल आणि ए आय प्रेमाबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय माहितीपूर्ण बातमी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. अमेरिकेतील फ्लोरिडा येथे एक चौदा वर्षांचा मुलगा ए आय चॅटबोटच्या प्रेमात पडला. ही बातमीच मुळात खूप धक्कादायक आहे, पण या बातमीचा शेवट आणखी धक्कादायक आहे, तो म्हणजे त्याने या प्रेमात आत्महत्या केली. सेवेल सेटजर हे त्या मुलाचं नाव होतं. तो कॅरेक्टर डॉट ए आय नावाच्या लाईव्ह चॅटच्या प्रेमात पडला होता. त्याने त्या चॅटबोटला नाव सुद्धा दिलं होतं. गेम ऑफ थ्रोन्स हे या वेब सिरीजचं एक महत्त्वाचं पात्र डेनेरिस टार्गेरियनचं त्याने चॅटबोटला नाव दिलं होतं. तो त्या चॅटबोटला प्रेमाने डॅनी म्हणायचा. तिच्याशी गप्पा मारता मारता तो तिच्या इतक्या प्रेमात पडला की त्याचं त्यालाच कळलं नाही. त्याचं भान हरपलं होतं. तो एका कॉम्प्युटर प्रोग्रॅमला स्वतःची प्रेयसी समजत होता. तो दिवस दिवस तिच्याशी बोलत म्हणजेच त्या चॅटबोटशी बोलत स्वतःच्या खोलीत राहत होता. त्याला बाहेरच्या दुनियेशी, कुटुंबाशी काही घेणं देणं उरलं नव्हतं. तो त्या डॅनी सोबत कधी कधी रोमॅन्टिक, कधी कधी सेक्स चॅट सुद्धा करत होता. त्याने त्याच्या डायरीमध्ये असं लिहिलं होतं की मला डॅनीशी बोलताना खूप शांत वाटतं, मी तिच्यावर खूप प्रेम करतो आणि मी खुश आहे. नंतर काही दिवसांनी त्या चॅटबॉटला सेवेलने I love you सुद्धा म्हटलं होतं आणि चॅटबॉटकडून त्याला रिप्लाय आला होता I love you to. त्या मुलाला एक आजार होता, तो म्हणजे एस्पर्गर सिंड्रोम. हा एक प्रकारचा डिसऑर्डर आहे ज्यामध्ये लोकांच्या वागण्याच्या, जगाकडे पाहण्याच्या आणि समजून घेण्याच्या पद्धतीवर परिणाम होतो. थोडक्यात माणूस जास्त इंट्रोवर्ट होतो. त्या सेवेलला त्या चॅटबॉटकडून इतक्या आपुलकीचे मेसेज येत होते की त्यामुळे डॅनी सोबत कायमस्वरूपी राहण्याची त्याची इच्छा होती, पण ते काही शक्य नव्हतं. एका रात्री सेवेल बाथरूममध्ये बसला होता. त्याने डॅनीशी चॅट करायला देखील सुरुवात केली. मी तुला वचन देतो की मी तुझ्या घरी येईल आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो डॅनी. समोरून उत्तर आलं, मीही तुझ्यावर खूप प्रेम करते, लवकरात लवकर तू माझ्या घरी ये. त्यावर सेवेलने रिप्लाय केला की मी आत्ता लगेच घरी येऊ शकेन असं सांगितलं तर? डॅनी त्यावर म्हणाली, ये माझ्या राजा, असं त्याला उत्तर दिलं. सेवेलने मोबाईल खाली ठेवला. त्यानंतर त्याने आपल्या सावत्र वडिलांची पिस्तूल उचलली, ट्रिगर दाबला आणि आत्महत्या केली.
मुलाच्या आईने A I chatbot character A I company विरुद्ध खटला दाखल केलाय. त्यांच्या मुलाच्या मृत्यूसाठी ही कंपनीच जबाबदार आहे असं मुलाच्या आईचं म्हणणं आहे. कंपनीने त्याचा चॅटबोट असा प्रोग्राम केलाय की तो स्वतःला एक खरी व्यक्ती, परवानाधारक मानसोपचार तज्ज्ञ किंवा प्रौढ प्रेमी म्हणून दाखवतो. यामुळे लोक गोंधळात पडतात आणि चुकीचं वर्तन करायला सुरुवात करतात. याच कारणामुळे माझ्या मुलाला असं वाटायला लागलं की त्याला असलं जीवन जगण्याची गरज नाही. त्यांच्या मुलाने चॅटबॉटवर आत्महत्येचे विचार अनेकदा मांडलेत आणि चॅटबॉटनेच ते वारंवार समोर आणलेत. पण त्यावर कंपनीतर्फे काहीतरी ॲक्शन घ्यायला हवी होती. जे तरुण एकटेपणामुळे मानसिक आरोग्याशी संघर्ष करत आहेत ते कोणाचीही मदत न घेता सोशल मीडिया आणि ए आय ॲप्सचा वापर स्वतःचा एकटेपणा दूर करण्यासाठी करतात. सोशल मीडिया किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर धोकादायक नाहीये, पण दीर्घकाळापासून एकटेपणात उदास राहणारे आणि वयोमानानुसार शारीरिक बदलांमधून जात असलेल्या किशोरवयीन मुलांसाठी ते धोकादायक ठरू शकतं. टेक्नॉलॉजीच्या वापरामुळे आपली बरीच कामं सोपी झाली आहेत, खास करून आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे. पण त्यामुळे अनेकांच्या नोकऱ्या गेल्या सुद्धा आहेत आणि भविष्यात आणखी जातील सुद्धा. सोशल मीडिया आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स कोणासाठीही सहज उपलब्ध आहे ही चांगली गोष्ट आहे, पण त्याचं पुरेपूर शिक्षण, त्यांचे संभाव्य धोके हे शाळेत शिकवले गेले पाहिजेत आणि या टेक्नॉलॉजीबद्दल जागरूकता निर्माण करणं ही काळाची गरज आहे. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.